जय हिंद, नमस्कार मित्र हो, मी विद्याधर रायरीकर Nature Ramblers महात्म्य गडदुर्गांचे या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आणखी एका दुर्गरत्नावरच्या जगदंबेच्या विविध रूपांची माहिती घेणार आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोळाशे सेहेचाळीस साली महाराजांनी स्वराज्याचा प्रथम गड तोरणा जिंकून घेतला आणि स्वराज्याचं तोरण खऱ्या अर्थाने महाराजांनी बांधलं. महाराज जेव्हा या तोरण्यावरती आले, तोरण्याच्या त्या विशाल खांद्यांवरती, उत्तुंग माथ्यावरती महाराज जेव्हा उभे राहिले तेव्हा त्यांची नजर सहजच साधारणतः पूर्वेला असलेल्या एका दुर्गरत्नावरती स्थिरावली, एका पर्वतखंडावरती स्थिरावली आणि महाराजांनी विचारलं की हा पर्वत कुठला, हा डोंगर कुठला, आणि त्याचं नाव आलं हा मुरुंबदेवाचा डोंगर. आणि महाराजांच्या मनात लगेचच संकेत झाला की इथे बुलंद दुर्ग वसवणे आहे. आणि महाराजांनी या ब्रह्मदेवाच्या किंवा मुरुंबदेवाच्या डोंगरावरती एक अत्यंत बळवंत, एक अत्यंत उत्कृष्ट, अजोड, अद्वितीय असं दुर्गरत्न निर्माण केलं. होय, हाच महाराजांचा राजगड, गडांचा राजा, राजांचा गड, किल्ले राजगड. तर आज राजगडावरच्या जगदंबेच्या विविध रूपांची आपण माहिती घेणार आहोत. राजगडाला जो काही नैसर्गिक वारसा लाभलेला आहे तो अत्यंत संपन्न आहे आणि महाराजांच्या रसिकतेने त्या डोंगरावरती तटबंदीची शेला पागोटं चढवली. महाराजांनी या राजगडला एकूण तीन माच्या बांधल्या आणि बरोबर मध्यभागी असलेला जो एक सुळका आहे त्याच्यावरती अत्यंत देखणा परंतु अत्यंत अवघड असा बालेकिल्ला देखील महाराजांनी वसवला. आणि मग या राजगडावरती महाराज राहायला आले. महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी हा मान राजगडाला दिला. सोळाशे सत्तेचाळीस ते सोळाशे सत्तर असा सलग तेवीस वर्षांचा जो कालखंड आहे, या कालखंडामध्ये महाराजांचं जे वास्तव्य होतं ते या दुर्गराज राजगडावरतीच होतं. आणि महाराजांच्या आयुष्यात जे जे काही अत्यंत कठीण प्रसंग आले, जे जे काही संकटं महाराजांच्या आयुष्यामध्ये आली, किंबहुना ती स्वराज्यावर आली, ती सारी संकटं या राजगडाने आपल्या बुलंद छातीवरती झेलून घेतली. या सगळ्या संकटांचा सामना जो महाराजांनी केला तो या राजगडाच्या माथ्यावरूनच केला. आपल्या आयुष्यातले अनेक महत्त्वाचे निर्णय जे स्वराज्याच्या संबंधी आहेत ते महाराजांनी या राजगडावरतीच घेतले. आणि या राजगडाला ज्या तीन माच्या बांधल्या त्यातली एक माची जी आहे तिचं नाव आहे सुवेळा माची, पूर्वेला असलेली सुवेळा माची. दुसरी जी आहे ती आहे संजीवनी माची आणि तिसरी मुख्य जी आहे ती पद्मावती माची. तर या पद्मावती माचीवरतीच महाराजांनी पद्मावती देवीचं देऊळ बांधलं आणि पद्मावती माचीवरतीच महाराजांचा राजवाडा होता. पद्मावती माचीवरतीच एक अत्यंत देखणा असा तलाव देखील महाराजांनी बांधला. त्याचं नाव देखील पद्मावती तलावच आहे. तर या पद्मावती माचीवरती महाराजांनी पद्मावती देवीचं देवालय बांधलं. हे देवालय जे आहे ते अगदी छोटेखानी देवालय आहे, किंबहुना महाराष्ट्रातल्या किल्ल्यांना शोभेल असंच ते देवालय आहे. ते काय फार उंच वगैरे नाही, कारण राजगड हा समुद्रसपाटीपासून जवळपास साडेचार हजार फूट उंचीवरती आहे आणि पावसाळ्यामध्ये प्रचंड पाऊस पडतो, बेभान वारा तिथं असतो. त्यामुळे त्या देवालयाचा निभाव लागावा अशा पद्धतीनेच हे देवालय बांधलेलं आहे. देवीची घुमटी आहे, त्यामध्ये पद्मावतीच्या दोन मूर्ती आहेत. त्यातली एक मूर्ती जी आहे ती शिवकालातली आहे आणि दुसरी <coughs> मूर्ती जी आहे ती शिवोत्तर कालामधली आहे. तर हे झालं पद्मावतीचं देऊळ. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन एक जी देवता आहे ती राजगडला बालेकिल्ल्याच्या पलीकडच्या भागामध्ये, म्हणजे बालेकिल्ला आणि सुवेळा माची याच्या दरम्यान डुबा नावाची जी एक टेकडी आहे, त्या टेकडीच्या साधारणतः आग्नेय तटामध्ये एक आणखीन देवस्थान आहे किंवा देवीचं एक स्थान आहे, त्याला म्हणतात काळेश्वरी, म्हणजे कालेश्वरी हे कालिका मातेचं स्वरूप आहे. तर तिथे देखील या देवीचं देऊळ होतं आणि नवरात्र उत्सवामध्ये या दोन्ही देवतांची शास्त्रोक्त विधानाने पूजा अर्चा होत असे. भोर संस्थांच्या ताब्यामध्ये हा गड होता, त्यामुळे तोरण्यावर ज्या पद्धतीने उत्सव होत असे प्रतिपदा ते विजयादशमी याच पद्धतीमध्ये तिथे अत्यंत धामधुमीमध्ये वैभवामध्ये उत्सव होत असे. पद्मावती देवीला तिचे दागिने घातले जात असत, तिच्यासमोर गोंधळ होत असे, दसऱ्याच्या दिवशी मिरवणूक होत असे. आणि तिसरी आणखीन एक देवता तिथे जी आहे तिचं नाव आहे जननी. या जननीचं जे स्थान आहे ते बालेकिल्ल्यामध्ये आहे. राजगडाचा जो अत्यंत बेलाग बुलंद असा जो बालेकिल्ला आहे त्याचा जो आपण एक छोटासा कडा चढून गेलो की राजगडच्या बालेकिल्ल्याचं महाद्वार लागतं. हे महाद्वार अत्यंत सुंदर आहे, देखणं आहे आणि या महाद्वारातनं आपण पुढे गेलो की लगेच समोर जननीचं देवालय आहे. तर या जननीच्या देवालयाची देखील अत्यंत सुंदर प्रकारे सगळी व्यवस्था होती. दसऱ्याच्या दिवशी या जननीला रेडा बळी दिला जात असे, अशी देखील माहिती आहे. तर ही माहिती थोडक्यात आज आपण पाहिली राजगडावरची जननी, पद्मावती आणि काळेश्वरी देवी यांची. धन्यवाद. जय हिंद.